नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा ब्रह्मविहारमध्ये. आणि इथे आपण भारतीय अध्यात्म आणि पौराणिक कथांचा अभ्यास करतो आणि त्याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. भारतीय दंतकथांमध्ये आणि पौराणिक कथांमध्ये असुर हा शब्द आपण बऱ्याचदा ऐकतो. नरकासूर, महिषासूर किंवा मग आता नुकताच आलेला चित्रपट महाअवतार नरसिंह याच्यामध्ये दाखवलेला हिरण्यकश्यप, असे बरेच असुर आपण कथांमध्ये ऐकत असतो. पण या असुर या शब्दाचा खरा अर्थ काय असतो आणि याचा इतिहास काय आहे, आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर असुर शब्दाचा उल्लेख भारत आणि इराण या दोन्हीही संस्कृतीमध्ये झालेला दिसतो. त्याचे ऐतिहासिक आणि भाषिक संदर्भ वैदिक साहित्य तसेच झोरोस्ट्रियन साहित्य या दोन्ही परंपरेतून स्पष्ट होतात. हा शब्द दोन्हीकडे वेगवेगळ्या अर्थाने विकसित झाला आहे. याचे भारतातले आणि इराणमधले संदर्भ कसे वेगळे आहेत आज आपण पाहूया. तर असुर हा शब्द संस्कृत भाषेतून आला आहे. त्याची व्युत्पत्ती असुर, असु म्हणजेच जीवन किंवा शक्ती आणि र म्हणजे मालक अशी केली जाऊ शकते. याचाच अर्थ जीवनाचा स्वामी किंवा प्रबळ शक्ती असलेला व्यक्ती. म्हणूनच कधीकधी आपण म्हणतो की याला असुरी शक्ती आहे, असुरी बळ आहे, असंही बऱ्याचदा आपण ऐकत असतो. प्राचीन वैदिक ग्रंथानुसार असुरांना शक्तिमान, प्रज्ञावान आणि कधीकधी देवतांच्या समान स्थानावर ठेवलेलं आहे. ऋग्वेद. प्रारंभीच्या ऋग्वेदात असुर हा शब्द देवांनाही लागू केला जातो. जसे वरुण आणि मित्रा यांना असुर म्हटलं आहे, ज्याचा अर्थ प्रबळ किंवा सत्ताधारी असा केला जातो. पण कालांतराने असुर आणि देव यांच्या संघर्षाच्या कथा अधिक महत्त्वाच्या झाल्या, ज्या सामाजिक आणि सांस्कृतिक बदलांचे प्रतीक असू शकतात. उत्तरकालीन पुराणात असुर हा एक नकारात्मक संदर्भ देऊन दैत्य, राक्षस किंवा दुष्ट शक्ती याचे पर्यायवाचक शब्द मानला गेला. देव आणि असुर यांच्यातील द्वंद्व हे धार्मिक आणि सांस्कृतिक संघर्षाचे प्रतीक मानले जाते. आता आपण पाहूया की असुर हा शब्द इराणच्या संदर्भात कसा वापरला जातो. इराणमधील झोरोस्ट्रियन धर्मामध्ये असुर शब्दाचे रूप अहुरा असे आहे. अहुर हा झोरोस्ट्रियन धर्मातील सर्वोच्च देवता, जसे की अहुर माजदा, यासाठी वापरला जातो. याचा अर्थ प्रभू, ईश्वर किंवा सत्ताधारी असा होतो. झोरोस्ट्रियन धर्मामध्ये अहुर हे शुभ शक्तींचे प्रतीक आहे, तर दैवा किंवा दैवा जो भारतातील देवशी संबंधी आहे, हे दुष्ट किंवा अपवित्र शक्तींचे प्रतीक आहे. हा विरोधाभास वैदिक भारतातल्या देव आणि असुर संघर्षामध्ये एक्झॅक्टली उलट आहे.
आहे की नाही गंमत? वैदिक भारतामध्ये देव किंवा सूर हे शुभ शक्ती असून असुर नकारात्मक शक्ती मानल्या गेल्या. तर इराणमधील अहुर म्हणजे असुर हे शुभ शक्ती आणि दैव म्हणजे देव नकारात्मक मानले गेले. हा फरक भारत आणि इराण यांच्या धार्मिक आणि सांस्कृतिक विचारांमधील वेगळ्या विकास प्रक्रियेचा परिणाम असू शकतो. भारतीय व इराणी आर्य हे एकाच प्राचीन इंडो इराणी समूहातून विकसित झाले. दोघांनीही सुरुवातीला समान धार्मिक आणि समान सांस्कृतिक परंपरा बाळगल्या. वैदिक संस्कृती भारतामध्ये विकसित झाली असताना झोरोस्ट्रियन संस्कृती इराणमध्ये वेगळ्या पद्धतीने विकसित झाली, ज्यामुळे धार्मिक दृष्टिकोनामधील हा फरक आणि तफावत निर्माण झाली. प्राचीन भारत आणि इराणमधील आर्यन संस्कृतीच्या स्थलांतराशी संबंधित पुरावे, उदाहरणार्थ सिंधू सरस्वती आणि झॅग्रोस पर्वतरांगातील उत्खनन, या धार्मिक संकल्पनांच्या भिन्न प्रवाहाला बळकटी देतात. तर थोडक्यात काय, तर असुर शब्दाचा प्रारंभिक अर्थ शक्तिमान किंवा सत्ताधारी असा होतो, जो भारतामध्ये नकारात्मक भूमिकेत बदलला गेला तर इराणमध्ये शुभ शक्तींचा प्रतीक झाला. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत आणि नव्या माहितीसोबत. धन्यवाद.